चाळीसगाव शहर पोलीस स्टेशन हद्दीतील इसम नामे दानी शेख असलम व एकोणतीस वर्ष, राहणार नागद रोड, चाळीसगाव, जिल्हा जळगाव याच्या विरुद्ध चाळीसगाव शहर पोलीस स्टेशन गैरकायद्याची मंडळी, मारहाण करून लोकांकडून दमबाजी करून पैसे वसूल करणं व इतर गुन्हे दाखल होते. त्याच्यावर वेळोवेळी प्रतिबंधात्मक कारवाई करण्यात येऊन देखील त्याच्या स्वभावात बदल झालेला नव्हता. नमूद इस्मानं शरीराविरुद्ध गुन्हे केलेले होते. त्यास वेळोवेळी गुन्ह्यामध्ये अटक करण्यात आल्यानंतर त्यानं न्यायालयाकडून जामिनावर सुटल्यावर सुद्धा पुन्हा पुन्हा गुन्हे केलेले आहेत. त्यामुळे सार्वजनिक सुव्यवस्थेला मोठ्या प्रमाणात बाधा निर्माण होऊन गावांतील लोकांच्या मनात असुरक्षिततेची भावना तयार झाली होती. दिवसेंदिवस वेगवेगळ्या तऱ्हेनं गुन्हे करण्याची त्याची प्रवृत्ती बळावत असल्यानं सर्वसामान्य लोकांसाठी तो उपद्रवी बनला होता. त्यामुळे त्याच्याविरुद्ध महाराष्ट्र झोपडपट्टी दादा, हातभट्टीवाले, औषधीविषयक गुन्हेगार व धोकादायक व्यक्ती व दृकश्राव्य कलाकृतीचे विनापरवाना प्रदर्शन करणाऱ्या व्यक्ती याच्या विघातक कृत्यांना आळा घालण्याबाबत अधिनियम सन एकोणावीसशे एक्क्याऐंशी नुसार धोकादायक व्यक्ती या संज्ञेत मोडत असल्यानं त्याच्याविरुद्ध सदर कारवाई करणे आवश्यक होते. त्यानुसार पोलीस अधीक्षक जळगाव यांच्या आदेशानुसार अप्पर पोलीस अधीक्षक कविता नेरकर पवार, उपविभागीय पोलीस अधिकारी राजेश सिंग चंदेल यांच्या मार्गदर्शन तसंच सूचनांप्रमाणे दानी शेख असलम याच्याविरुद्ध पोलीस निरीक्षक किरण कुमार कबाडी व police head constable Vinod Patil, police head constable Bhupesh Vanjari यांनी प्रस्ताव करून पोलीस अधीक्षक यांच्याकडे पाठवला होता. सदर प्रस्तावाची पडताळणी करून पोलीस अधीक्षक जळगाव यांनी जिल्हाधिकारी जळगाव यांच्या कार्यालयात पाठवला होता. त्यानुसार दिनांक सात एक दोन हजार पंचवीस रोजी जिल्हाधिकारी जळगाव यांनी एम पी डी ए कायद्याअंतर्गत दानी शेख असलम यास स्थानबद्ध करण्याचे आदेश काढले. त्या अनुषंगानं दिनांक चौदा एक दोन हजार पंचवीस रोजी त्यास ताब्यात घेऊन ठाणे मध्यवर्ती कारागृह नागपूर, जिल्हा नागपूर इथं पोलीस उपनिरीक्षक अरुण बाविस्कर तसंच पोलीस कॉन्स्टेबल समाधान पाटील, प्रवीण लोहार, विलास पवार अशांनी नागपूर कारागृह इथं दाखल करण्याकामी रवाना करण्यात आलाय. या कारवाईत पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी, ग्रे पोलीस उपनिरीक्षक Kailas Patil, Subhash Patil, police head constable Vinod Patil, Bhupesh Vanjari, police Naik Deepak Patil अशांचा सहभाग होता. दीपक जाम, चाळीसगाव स्पीड न्यूज, चाळीसगाव.